नमस्कार मंडळी, आज आपण चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी म्हणजे काय याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर ही चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबांनी लोकांना अनेक संकटातून मुक्त केले होते. या घटनेचे स्मरण म्हणूनच हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत म्हणजे हे 6 दिवस नवरात्र असतात. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने आनंदाने साजरा केला जातो. कुलाप्रमाणे ज्यांच्या पूजेत सुगट किंवा टाक असतात ते त्यांची पूजा करतात. तसेच नवरात्रीमध्ये जसे रोज फुलांच्या माळा असतात तसेच फुलांच्या माळा घाटावर लावल्या जातात. 6 दिवस नंदादीप लावतात. जेजुरीप्रमाणेच इतर जे खंडोबाचे अनेक मंदिरे आहेत त्यामध्ये देखील हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. घटाची स्थापना करणे, नंदादीप लावणे, मल्हारी महात्म्य वाचणे, त्यांचा पाठ करणे, एकाच वेळी जेवणे, तसेच शिवलिंगाचे दर्शन घेणे, सुवासिनींना तसेच वाघ्या आणि मुरळींना भोजन देणे असे विविध दिवस या दिवशी केले जातात. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. तसेच हा नैवेद्य खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच देवदीपावली किंवा छोटी दिवाळी असे देखील म्हटले जाते. मुख्यतः चित्तपावलांमध्ये कुलदैवत, ग्रामदैवत यांना भजनाचा तो दिवस. चित्तपावनांमध्ये त्या दिवशी प्रामुख्याने वडे घागऱ्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. प्रत्येक कुटुंबानुसार नैवेद्याची संख्या वेगळी असते. गावातील मुख्य देवता, इतर उपदेव देवता, महापुरुष, वेतोबा, ग्रामदेवता इत्यादींना हे नैवेद्य दाखवले जातात. त्याचबरोबर काही कुटुंबात पितरांसाठीही वेगळा नैवेद्य बाजूला काढून ठेवतात. त्यामुळे नैवेद्यांच्या पानांची संख्या 17, 24, 9 अशी असू शकते. या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ देण्याची देखील पद्धत आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.